प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या अठरा जानेवारीच्या भागामध्ये मुक्ता सई माऊला वाचवून घरी घेऊन येते आणि आता तिला सांगते, सई माऊ तू या बेंचवरती बस बरं, असं म्हणत ती तिला बेंचवरती बसवते आणि त्यावेळेला ती सांगते, तू असा विचार का करायला लागलीस? अजूनपर्यंत मुक्ताला माहितीच नसतं की सावनीने इंटरव्ह्यू दिलेला आहे आणि सावनीने इंटरव्ह्यू जो दिलाय तो सईने ऐकल्यामुळे तिचा आता हे पप्पांच्याबद्दलचं मत झालंय आणि ती घर सोडून निघून गेलेली आहे. त्यावरती आता सई तिच्याकडून सगळं जाणून घेण्यासाठी तिला वि-, बसवते, निवांत करते आणि तिला विचारायला लागते. त्यावरती आता इकडे मुक्ता सांगते, बोल ना बाळा, तू का गेली होतीस हे घर सोडून? यावरती सई सांगायला लागते, अ, मुक्ताई आपण इकडे परत का आलोय? पप्पांना मी तर आवडत नाहीये ना, पप्पांना मी माझ्या जन्माच्या आधीपासूनच नको होते ना, मग असं असेल तर मी या घरामध्ये का राहायचं, मला इकडे राहायचं नाहीये. यावरती मुक्ताला कळतच नाही की या गोष्टींचं काय चाललंय, सई या गोष्टी का बोलत आहे, अचानकपणे तिच्या मनामध्ये हे सगळं भरवलं तरी कुणी, तिला काही कळतच नसतं आणि ती तिला मिठी मारते आणि बाळा अगं असं नाहीये, तुझ्या पप्पांचं तुझ्यावरती खूप प्रेम आहे, तू का असा विचार करतेस? यावरती सावनी सांग इकडे आता, अ, सई सांगायला लागते, खरं सांगू का तर मुक्ताई तुला माहीत नाहीये का, या आधीसुद्धा पप्पा माझ्याशी कसं वागले होते ते तुला माहिती आहे ना? तुझं आणि पप्पांचं लग्न व्हायच्या आधीसुद्धा पप्पा माझ्याशी कसं वागायचे तू ह्या गोष्टी बघितलेस ना, म्हणजे ना मला पाहायला लागू नये म्हणून ते ऑफिसमधून मी झोपल्यानंतरच घरी यायचे, माझं कधी तोंडसुद्धा पाहायचे नाहीत, माझ्याकडे डुंकून पाहायचे नाहीत किंवा माझ्याशी प्रेमाचा एक शब्द बोलायचे नाहीत. म्हणजे त्याचा अर्थ मला त्यावेळेला कळला नाही, त्यावेळेला मला वाटायचं की पप्पा बिझी आहेत, पण आत्ता ज्या वेळेला मी सावनी मम्माचा इंटरव्ह्यू पाहिला त्यावेळेला मला समजलं की माझ्या जन्माच्या आधीपासूनच मी माझ्या पप्पांना नको होते, म्हणूनच पप्पा सावनी मम्माला मला या जगात आणायला नको सांगत होते. आत्ता मुक्ताच्या कुठेतरी लक्षात येतं की सावनीने काहीतरी कारस्थान केलंय आणि नको त्या गोष्टी या छोट्याशा पोरीसमोर अशा काही पद्धतीने आणल्यात की त्यामुळे ती पोरगी दुखावली गेली. मुक्ता म्हणते, हे बघ बाळा, अशी कोणतीही गोष्ट नाहीये, पप्पांचं तुझ्यावरती खूप प्रेम आहे. त्यावरती आता इकडे सई सांगायला लागते, नाही पप्पांचं माझ्यावरती प्रेम नाहीये, चल मुक्ताई आपण इकडे नाही थांबायचंय, आपण दोघी पण इकडून निघून जाऊया, तू एकटीच फक्त माझी आहेस, तुझं एकटीचच माझ्यावरती प्रेम आहे आणि त्यामुळे त्यामुळे मला आता इकडे थांबायचंच नाहीये. त्यावरती मुक्ता तिला समजवायला लागते, हे बघ सई माऊ, कधी कधी माणूस आहे ना आपलं प्रेम बोलून दाखवत नाही म्हणून त्याचं आपल्यावरती प्रेम नाही असं असं नसतं ग बाळा. म्हणजे माणसाला काही माणसांना आपलं प्रेम बोलून दाखवता येत नसतं.
आपलं प्रेम व्यक्त होता येत नसतं, म्हणून ती माणसं आपल्यावरती प्रेम करत नाहीत असं कधीच होत नाही. त्या माणसांचं आपल्यावरती प्रेम असतं, फक्त त्यांना ते योग्य पद्धतीत सांगता येत नसतं किंवा त्यांना योग्य पद्धतीमध्ये या गोष्टी बोलता येत नसतात आणि त्यामुळे त्यामुळे कदाचित सागर पप्पांचं पण असंच झालं असेल असं म्हणत ती आपल्या सई माऊला समजवत असते आणि सई आता हे सगळं ऐकत असते. त्याच वेळेला तिकडे आता सागर येतो. सागर येतो आणि तो आता बघतो, सई सई तू आलीस, सई तू कुठे होतीस? सागर सुद्धा सईला शोधायला बाहेर पडलेला असतो आणि आता अचानकपणे अचानकपणे सईला समोर पाहिल्यावरती सागरला सुद्धा आता खूपच आनंद होतो आणि धावत पळत तो आता सईकडे येतो. तोपर्यंत मुक्ता सईला समजवत असते. सईला ती समजवते आणि सईला या सगळ्यामध्ये ती आता पटवत असते. तोपर्यंत सागरला पाहिल्यावरती सई तोंड बाजूला करते. सईचं तोंड बाजूला होतं आणि त्याच वेळेला आता मात्र मुक्ता सागरकडे पाहायला लागते. सागर धावत पळत येतो. सई तू सुखरूप आहेस ना? सई तू सुखरूप आहेस ना? तू कुठे गेली होतीस बाळा, काय झालं होतं असं? यावरती आता सई सागरकडे पाहायला नकारच देते. ती सागरकडे पाहतच नाही. सागरला जरा हे ऑकवर्ड वाटतं. मुक्ता सागरला डोळ्यांनीच इशारा करते की तिला थोडासा वेळ आपल्याला द्यावा लागेल आणि त्यावरती सागर आता मुक्ताकडे पाहायला लागतो, नक्की काय झालंय? मुक्ता त्याला इशारा करते. तोपर्यंत सागर म्हणतो, सई माऊ काय झालं, तू अशी का गेलीस, कुणालाही न सांगता तू असं घर सोडून का गेलीस, काय झालंय? यावरती सई सांगते, पप्पा तुझं माझ्यावरती प्रेम नाहीये. सावनी मम्मा जे काही इंटरव्ह्यूमध्ये बोलली ते खरं आहे. तुला मी नको होते का? माझ्या जन्माच्या आधीपासून मी तुला नको होते का? असं म्हटल्यावरती इकडे आता सागर म्हणायला लागतो, सई माऊ काय बोलतेस तू? अगं या सगळ्यामध्ये तू माझा जीव की प्राण आहेस. यावरती आता इकडे सई सांगायला लागते, पण पप्पा या आधीसुद्धा ज्या वेळेला ज्या वेळेला तू न घरी परत यायचा नाहीस, कारण मी घरी असायचे, तू माझ्याशी नीट वागायचा नाहीस, कधीही मला प्रेमाने तू जवळ घेतलं नाहीस, म्हणजे याचा अर्थ हेच होतो ना की सावनी मम्मा जे बोलली ते खरं आहे, तुला माझ्याबद्दल प्रेम आपुलकी माया कधी वाटलीच नाहीये. म्हणजे ज्या ज्या वेळेला मी तुझ्याशी तुझ्या जवळ यायचे, तुझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करायचे, त्या त्या वेळेला तू माझ्याशी कधीही नीट बोलला नाहीस. ही गोष्ट मला आत्ता जाणवते ना की तू माझ्याशी कधीही नीट बोलला नाहीस. यावरती सागर म्हणतो, नाही ग बाळा, असं काही नाहीये, तू स्वतःला उगाचच गैरसमज करून घेतेस. असं म्हटल्यावरती सई म्हणते, नाही पप्पा, तुझं माझ्यावरती खरंच प्रेम नाहीये. सावनी मम्मा जे काही इंटरव्ह्यूमध्ये बोलली ते सगळं खरं आहे. यावरती सागर सांगायला लागतो, ऐक सई बाळा, तू सावनी मम्माकडे लक्ष देऊ नकोस. सावनी मम्मा या सगळ्यामध्ये जे काही बोलतेय ना ते चुकीचं आहे. सई म्हणते, नाही पप्पा, पण मी माझ्या डोळ्यांनी पाहिलंय की तुला या सगळ्यामध्ये माझ्याबद्दल कधी प्रेम वाटलंच नाही, तू माझ्यापासून नेहमी लांब राहायचास, नेहमी लांब राहत तू मला कधीही जवळ केलं नाहीस. असं म्हटल्यावर ते सागर म्हणतो, नाही गं सई बाळा, तुझा खूप मोठा गैरसमज झालेला आहे, तू या सगळ्यामध्ये आता मला ग चुकीचं समजतेस. यावरती सई म्हणते, नाही मुक्ताई, तू एकटीच फक्त माझी आहेस, तू माझ्यापासून कधीही दूर जाऊ नको, तू माझ्याशी पप्पासारखं वागू नको. आता मुक्ताला समजतं की सावनीने काहीतरी कारस्थानं केलेत आणि त्यामुळे सईमाऊ अशी बोलत आहे. या सावनीला आता या सगळ्यामध्ये कसं हे करायचं किंवा सावनीला या सगळ्यामध्ये कसं बदलायचं आता हेच इकडे मुक्ताला कळत नसतं. पण सावनीला धडा शिकवण्याच्या आधी सगळ्यात महत्त्वाचं सईला सावरायला पाहिजे हे तिला समजतं. त्यानंतर ती सांगायला लागते, मुक्ताई चल आपण इथून जायचं आहे, आपण इकडे थांबायचंच नाहीये, आपण पप्पाच्या घरी थांबायचं नाही, चल आपण दोघी निघून जाऊ. असं म्हणत ती आता मुक्ताला हट्ट करायला लागते. त्यावरती आता इकडे सागर म्हणतो, मुक्ता तुम्ही सईला सांभाळा, आणि तोच लांब जातो आणि तो तिकडून निघून जातो. तो निघून गेल्यावरती मुक्ताला आता सागर किती दुखावलाय या गोष्टीचा अंदाज येतो आणि ती सईकडे पण पाहते. सई पण दुखावलेली असते, सागर सुद्धा दुखावलेला असतो आणि आता या सगळ्यामध्ये मुक्ताला काय करावं खरंच कळत नसतं की कशा पद्धतीने आपण आता सई माऊला हँडल करूया हे सुद्धा बिचाऱ्या मुक्ताला कळत नसतं की या सगळ्यामध्ये सईची काय अवस्था झाली, एवढ्याशा कोवळ्या मनाला किती दुःख होतंय हे सुद्धा तिला समजत असतं. मग तोपर्यंत इकडे आता इंद्राची हालत खूप खराब असते. काय झालं असेल, कुठं गेली असेल माझी सई असं म्हणत ती स्वातीच्या सोबत असते आणि ती सांगत असते, मी कधीच चांगली आजी होऊ शकत नाही. एक दिवस मुक्ताने माझ्यावरती जबाबदारी दिली, एक दिवस मुक्ता या सगळ्यामध्ये माझ्याकडे सईला सोडून गेली, पण मी मी माझ्या आजीचं कर्तव्य कधीही निभावू शकले नाही. म्हणजे म्हणजे मी आजी असून सुद्धा तिला या सगळ्यामध्ये मी आता अजिबात हे करू शकले नाही की माझी माझी आता सई माऊ इथे थांबेल. खरंच काय झालं माझ्याकडून, मीच चुकले, मीनीच चुकले असं म्हणत मुक्ता स्वतःला त्रास करून घेऊ शकते. आई एकविरे काय करतेस तू, माझी सई कुठे आहे, काहीही कर पण माझ्या सईला या सगळ्यामध्ये तू घेऊन ये, माझ्या सईला आण, काहीही झालं तरी सुद्धा सई सुखरूप असली पाहिजे. स्वाती म्हणते, ही नालायक सावनी आहे ना, हिनेच सगळं केलंय. मम्मी तू टी व्ही लावून ज्या वेळेला बाहेर गेली असशील ना त्याच वेळेला कदाचित या सगळ्यामध्ये सावनीचा इंटरव्ह्यू तिने पाहिला असेल का, सावनीचा इंटरव्ह्यू पाहत तिने या सगळ्यामध्ये आता काहीतरी मनात घेतलं असेल का. यावरती इंद्रा म्हणते, त्या सावनीचं कधी कधी भलं व्हायचं नाही, ती सावनी आहे ना इतकी निर्लज्ज बाई आहे ना, ती या सगळ्यामध्ये काही करू शकते, पण मी मी सावनीला बिलकुल सोडणार नाही आहे. काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा मी सावनीच्या आता ना कोयत्याची शपथ दोन तुकडे करून टाकेन. तोपर्यंत इकडे लकी येतो. त्यावरती आता मात्र इकडे मुक्ता सांगायला लागते, इकडे आता इंद्रा सांगायला लागते, काय रे सापडली का सई? त्यावरती सागर सांग इकडे आता लकी सांगायला लागतो, नाही ग मम्मी अजून नाही सापडली. मग इंद्राला आता खूप टेन्शन येतं. टेन्शनमध्ये इंद्रा आता आई एकविरेच्या इकडे येते. आई एकविरेच्या इकडे येऊन ती उभी राहते आणि आई एकविरे दरवेळेला माझ्या घरावरती काहीही संकट येतच असतं का, जरा तरी मला या सगळ्यामध्ये संकटांपासून फुरसत देशील का तू? आज काय तर ह्याच्या ह्या मुलावरती संकट, उद्या काय तर त्या मुलावरती संकट, हे असं सगळं संकट मला सहन नाही होत आहे. त्यामुळे आता माझ्या सई माऊवरती तू संकट आणलेस ते मी कधीही सहन करू शकणार नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ती सांगते, माझ्या सई माऊला सुखरूप आण. त्या सावनीने तिच्या मनात जे काही भरवलंय ते सगळं सगळं तिच्या मनातून निघून जाऊ दे. ती जिथे कुठे असेल ना तिथे तुला सुखरूप ठेव आणि आता सागऱ्याला हिला घरी आणण्याला तू मदत कर. असं म्हणत ती आता आई एकविरेची प्रार्थना करत असते. आई एकविरेला या सगळ्यामध्ये आळवणी करत असते आणि स्वतःला दोष देत असते की एक दिवससुद्धा मी माझ्या सई माऊला नीट सांभाळू शकले नाही. मुक्ता आली तर तिला मी काय उत्तर देणार आहे, मुक्ताला काय सांगणार आहे, तुझी पोर माझी नात मला एक दिवस पण नाही सांभाळता आली. नाही नाही, या सगळ्यामध्ये मला आता सई माऊला शोधलंच पाहिजे, नाहीतर मुक्ताला काय तोंड दाखवू मी. असं म्हणत इंद्रा बिचारी आपल्या परीने जे प्रयत्न करता येत असतील सईसाठी ते सगळे करत असते. तोपर्यंत इकडे सगळेच जण आई एकविरेच्या इथे उभे असताना मागून मुक्ता आणि सई येऊन उभी राहते आणि सई आता इंद्राजी अशी आवाज देते. आवाज दिल्यावरती मग मात्र इकडे आता मागे वळून पाहते इंद्रा आणि सईला पाहिल्यावरती तिचा आनंद गगनात मावेनासा होतो. आणि आता सई माऊ अगं कुठे होतीस तू, सई माऊ कुठे होतीस असं म्हणत ती सईला मिठी मारते. सईला मिठी मारल्यावरती ती तिला आपल्या जवळ घेते. जवळ घेतल्यावरती सई बाळा असं वेड्यासारखं वागतात का, आमचा जीव इकडे टांगणीला लागला होता, तू कुठे गेली होतीस असं म्हणायला लागते. सई मुक्ताकडे पाहते. मुक्ता सगळ्यांना इशारा करते की सध्या आता तिला काही बोलू नका, आपली सई माऊ परत आलेली आहे की नाही. यावरती इंद्रा म्हणते, आमचा जीव किती टांगणीला लागला होता तुला माहिती आहे का, असं पुन्हा कधी करू नकोस सई माऊ, अगं आमचा जीव जाईल इथे. असं म्हणत ती आता सईला आपल्या परीने गोष्टी समजवण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत मुक्ता सांगते, नाही हं, आपली सई माऊ खूप शहाणी आहे, आता आपली सई माऊ कुठे कुठे जाणार नाहीये, ती सग आपल्या सगळ्यांच्या सोबतच राहणार आहे. सो आणि आपण आपल्या सई माऊचे किती लाड करतो, आपण सगळेजण सई माऊवरती किती प्रेम करतो, म्हणजे स्वाती अत्तू, इंद्रा आजी, ल लकी काका, कोमल आत्या सगळे सगळेजण सईचे लाड करतात असं म्हणत ती आता विषय वेगळा काढण्याचा प्रयत्न करते आणि सगळ्यांना विषय वेगळा काढायला भाग पाडते. त्यावरती स्वाती म्हणते, हो हो खरंच आहे, म्हणजे आमच्यानं आमच्या सई बाळाचं सई बाळावरती आमचं इतकं प्रेम आहे ना की खरं तर म्हणजे आता लहान आहे जुई म्हणून मी जुईच्या जुईसाठी काही आणलं तरी सई माऊसाठी सुद्धा आणते. आत्तासुद्धा मी सई माऊसाठी मस्तपैकी फ्रॉक आणलाय. इंद्रा म्हणते, लकी मी ना आत्ता एकविरा आईला मागणं मागलं होतं की माझी सई ज्या वेळेला परत येईल त्यावेळेला मी पेढ्यांचा बॉक्स तिला चढवेन, तर तू ताबडतोब जा आणि पेढ्यांचा बॉक्स घेऊन ये. लकी म्हणतो, हो मम्मी काळजी करू नकोस, मी पेढे आणतो. असं म्हणत लकी पेढे आणण्यासाठी निघून जातो आणि इंद्रा सांगते, हो तर सई माऊ आमची फेवरेट आहे, आम्ही सई माऊवरती किती प्रेम करतो ही गोष्ट आम्हाला तिला सांगायची गरजच नाहीये असं म्हणत इकडे आता इंद्रासुद्धा सईचं प्रेम हे करत असते. तोपर्यंत आता मात्र इंद्रा म्हणायला लागते, काय ग मुक्ता, म्हणजे सागरसुद्धा सईला शोधायला तिकडे गेला होता, सागर सईला शोधायला गेलाय, मग तो कुठे आहे मला तर काही कळत नाहीये, त्याची तुझी भेट नाही का झाली? आता मुक्ता काहीच बोलत नाही, कारण या सगळ्यामध्ये आता मुक्ताला माहिती असतं की हा विषय सध्या तरी आपण इकडे काढायला नको आहे, काहीही झालं तरी सुद्धा आपण हा विषय आता काढून उगाचच सगळ्यांना त्रास देण्याची काहीच हे नाहीये असं म्हटल्यावरती आता इकडे तोपर्यंत विषय बदलायला लकीच येतो. लकी येतो आणि आता लकी म्हणतो, हे बघ मम्मी, तू पेढे मागवले होतेस ना, ते पेढे घेऊन आता मी इकडे आलेलो आहे असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच मुक्ता ते पेढे घेते. पेढे आता आई एकविरेसमोर ठेवते आणि सगळ्यांना पेढे देते. सई माऊ सुखरूप आलेली आहे. स्वाती, इंद्रा, मुक्ता सगळेजण प्रार्थना करायला लागतात की काहीही झालं तरी सुद्धा आमच्या सई माऊला सुखी ठेव, आमच्या सई माऊला या सगळ्यामध्ये खूप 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 आनंदी ठेव आणि काहीही झालं तरी सई माऊच्या डोळ्यामध्ये पाणी यायला नको असं म्हणत सगळेजण आता इकडे तिला हे करत असतात. त्यानंतर मुक्ता म्हणते, चल सई माऊ आपण छानपैकी घरी जाऊया, रूममध्ये जाऊया, तू फ्रेश हो. रूममध्ये जाऊन आता फ्रेश होऊन तू या सगळ्यामध्ये आता छानपैकी आटपून घे असं म्हटल्यावरती ती घेऊन जाते. इकडे तोपर्यंत स्वाती म्हणते, काय ग मम्मी, काय झालं असेल? या सावनीमुळे आपल्या सईवरती इतकं मोठं संकट ओढवलं असेल का? सावनीनेच काहीतरी केलं असेल का? इंदिरा म्हणते, मला माहीत तर काय नाही का ह्या सावनीने काय केलंय काय नाही केलंय, पण खरंच या सगळ्यामध्ये जर सावनीचा हात असेल ना तर तर मात्र मी हिला सोडणार नाही. त्यावरती स्वाती म्हणते, ही एक सावनी आहे, स्वतःच्या पोटी आपल्या सईला जन्म दिला, पण तिला तिला सईबद्दल काहीही वाटत नाहीये. म्हणजे आता सई तिची सख्खी मुलगी आहे, सईला जन्म दिलाय, पण तरीसुद्धा सईला त्रास देण्याची एक संधी एक संधी ती सोडायला तयार नाहीये. आणि एकीकडे एकीकडे ही आपली मुक्ता आहे जिने सईला जन्मसुद्धा दिलेला नाही आहे किंवा सईची आणि तिची नाळ पण जोडली गेलेली नाही, तरीसुद्धा बघतेस ना बघतेस ना आपल्या सईसाठी तिचा जीव तिळतिळ तुटतो, ती सईसाठी किती करते. म्हणजे खरंच मुक्ताचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. खरंच मुक्ता या सगळ्यामध्ये खूप ग्रेट आहे. आपल्या घरासाठी, सईसाठी, दादूसाठी जे काही करते ना, सावनीने जी वाट लावून ठेवलेली आहे ना ते सगळं निस्तरण्याचं काम आता इकडे आपली मुक्ता करत आहे. खरंच मुक्ताचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे असं म्हणत इकडे आता दोघीजणी मुक्ताचं कौतुक करत असतात आणि मुक्ताला अशीच आता सईमाऊच्या सोबत राहू दे ही प्रार्थना करत असतात. हे सगळं चालू असताना आता इकडे मुक्ता सईकडे येते आणि ती म्हणते, सईमाऊ हे बघ मी काय आणलंय असं म्हणत ती आता कलरचा एक डब्बाच घेऊन येते. त्याच्यामध्ये बरेचसे काही ॲटम असतात, रंग असतात, रंग काढण्यास म्हणजे चित्रकला करण्यासाठी पेपर असतात. आणि ती म्हणते, तुला माहिती आहे का माधवी आज्जू आहे ना, ती नेहमी बोलायची की ज्या वेळेला आपलं मन सॅड असेल ना तेव्हा आपण रंगांचा आधार घ्यावा. अशा वेळेला जेव्हा आपण रंगांचा आधार घेतो ना त्यावेळेला रंग आपल्या गोष्टी खूप सोप्या करतात आणि आपल्याला या सगळ्यामध्ये मनाला उभारी देतात आणि त्यामुळे त्यामुळे आपलं मनसुद्धा खूप फ्रेश होतं. असं म्हटल्यावरती आता इकडे सांगायला लागते सई माऊ की नाही, मला नाही करायचं आहे हे मुक्ताई. मुक्ताई म्हणते ठीक आहे, मग तुला दुसरं ऑप्शन देऊ का मी? म्हणजे तुझ्याकडे दुसरं ऑप्शन हे आहे की तू छानपैकी मुक्ताईच्या मांडीवरती डोकं ठेव, मुक्ताईच्या मांडीवरती डोकं ठेव आणि निवांतपणे झोपी जा. असं म्हटल्यावरती सई आता मुक्ताईच्या मांडीवरती डोकं ठेवते. डोकं ठेवल्यावरती आता ती सईला डोक्यावरून हात फिरवायला लागते. त्यावरती आता सई म्हणते, खरं सांग ना, म्हणजे माझे काही सावनी मम्मा बोलली ते सगळं खरं आहे ना? पप्पाचं माझ्यावरती खरंच प्रेम नाही आहे ना? मुक्ता म्हणते, हे बघ बाळा, कसं आहे, मोठी माणसंसुद्धा कधी कधी चुकतात, मोठ्या माणसांकडून चुका होतात, पण काही वेळानंतर ज्या वेळेला त्यांना त्या चुका समजतात त्यावेळेला त्या चुकांना ते आता पूर्णपणे आपल्या सु सुधरवण्याचा प्रयत्न करतात. कधी कधी एखाद्याला चूक सुधरवण्याची संधी मिळते, कधी कधी एखाद्याला संधी मिळते किंवा कधी कधी एखाद्याला संधी मिळत नाही. तुझ्या सागर पप्पांनी स्वतःमध्ये खूप बदल घडवून आणलेत. आधीचे सागर पप्पा ज्या कारणासाठी त्यांचं असं हे सगळं झालं होतं तो कारण ते कारण तुला माहीत नाही आहे आणि त्यामुळे त्यामुळे तू या सगळ्यामध्ये सागर पप्पांना दोषी धरू नकोस. सागर पप्पांच्या विषयी कोणताही मनामध्ये तू आकस ठेवू नकोस, कारण कारण तुझ्यासाठी त्यांनी स्वतःला पूर्णपणे पूर्णपणे बदलण्याचा जो काही हे केलेला आहे ना ते सगळं सगळं मी पाहिलेलं आहे. त्यामुळे तू ही काळजी करू नकोस. काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये सागर पप्पांचं तुझ्यावरती नितांत प्रेम आहे.
ही गोष्ट तू पूर्णपणे लक्षात ठेव. असं म्हटल्यावरती आता इकडे सई मात्र डोक्यामध्ये तेच खूळ घेऊन बसते, पण मुक्ता तिला समजवते, झोपवते आणि त्यानंतर त्यानंतर मग मुक्ता बाहेर येते. मुक्ता बाहेर आल्यावरती इकडे स्वाती तिला विचारते, काय गं मुक्ता, काय झालं होतं? म्हणजे आता सई अचानकपणे का निघून गेली? तितक्यात इंद्रा पण तिकडे येते. इंद्रा तिकडे येते आणि आता इंद्रा विचारायला लागते, काय झालं मुक्ता, बोल ना. त्यावरती मुक्ता आता सगळा प्रकार सांगायला लागते. मुक्ता सांगते, मला असं वाटतंय सावनीने काहीतरी इंटरव्ह्यू दिलाय. सावनीने इंटरव्ह्यू दिलाय. त्यावरती स्वाती म्हणते, हो, सावनीने इंटरव्ह्यू तर दिलेलाच आहे आणि सावनीने नको ते सगळी गरळ ओकलेली आहे. त्यावरती मुक्ता सांगते, नेमकं तेच सई माऊने ऐकलेलं आहे. सई माऊने या सगळ्या गोष्टी ऐकल्यामुळे तिला आता खूप त्रास झालेला आहे. सागर बाप्पाचं आपल्यावरती प्रेमच नाही, त्याला आपण नकोच होतो, या अशा गोष्टी मनात सावनीने भरवलेल्या आहेत. यावरती इंद्रा सांगायला लागते, या सावनीला ना ही आपल्या आयुष्यातून निघून गेली तरी आपल्या राशीला पुजलेली आहे. मला तर ह्या सावनीला असं वाटते कोयत्याची शपथ चांगली उभी आडवी चिरून काढावी. यावरती मुक्ता म्हणते, सावनीला धडा तर मी शिकवणार आहे. काहीही झालं ना तरी सावनी या सगळ्यामध्ये माझ्या आता माझ्या रडारवरती आलेली आहे. असं म्हणत इकडे आता मुक्ताने सावनीला धडा शिकवण्यासाठी काय करायचं हे सगळं सगळं आता ठरवून ठेवलेलं असतं. त्यानंतर सागर येतो. सागर आल्यावरती तो आता पाहतो. तितक्यात तिथे इंद्रा येते. इंद्रा म्हणते, अरे सागऱ्या, आपली सई माऊ आले. पण तिला हे माहीत नसतं की सागरसमोर सईने काय काय केलेलं आहे किंवा सागरसमोर सई काय काय बोललेली आहे. मग सागर येतो, उदासपणे बसतो. स्वाती म्हणते, दादूस काय झालं, कॉफी देऊ का तुला? मुक्ताला एकटीलाच माहिती असतं. आणि त्याच वेळेला इकडे आता या सगळ्यामध्ये सागरचा उदास चेहरा मुक्ताला बघवत नाही. मुक्ता घडलेला प्रकार सांगते. चिडलेली इंद्रा आता काहीही झालं तरी मी सावनीला सोडणार नाही असं सांगते. तोपर्यंत पत्रकार येतात. पत्रकार आता सावनी जे काही बोलले ते सगळं उलटं सुलटं विचारायला लागतात. त्यावरती मुक्ता म्हणते, हे बघा, या सगळ्यामध्ये ते सावनीचं काहीही ऐकण्याची गरज नाही आहे, ती आमच्याविरुद्ध विष पेरण्याचं काम करते. मग इकडे सावनीला धमकी द्यायला ती येते. सावनी म्हणते, मुक्ता तू जास्त उडत होतीस ना, पण बाजी माझीच पलटलेली आहे. म्हणजे तू माझ्यापासून सईला हिसकावलंस, आता आदित्यला हिसकावण्याचा प्रयत्न करतेस, पण हा प्रयत्न विफल आहे. आदित्यला तर सोड, पण मी सईलासुद्धा माझ्याकडे परत आणणार आहे आणि हे माझं चॅलेंज आहे. असं म्हटल्यावरती मुक्ता चिडते आणि तिचा हात खाली करत मुक्ता तिला सांगते, तू मला चॅलेंज देऊ नको, मी तुला चॅलेंज देते. काहीही झालं तरी आदित्यला तुझ्या चंगुलमधून सोडवून मी कोळी कुटुंबात सेफली परत नेणार आहे आणि सईच्या बाबतीत जे काही केलंस ना त्याचा पण तुला धडा शिकवणार. याद राख सावनी, माझ्या सईच्या वाटेला गेलीस तर माझ्यासारखं वाईट कोणी नाही. असं म्हणत मुक्ताने आता सई इकडे सावनीला इशारा दिलेला आहे.